येस, बायको आज गावाला जाणार आहे आणि ती माझ्यासाठी चांगली गोष्ट आहे, साक्षीसाठी गुड न्यूज आहे. साक्षीला फोन करतो लगेच. हॅलो साक्षी, कुठे आहेस तू? तुझ्यासाठी गुड न्यूज आहे, आपल्या दोघांसाठी चांगलंच आहे. अरे, माझी बायको गावाला जाणार आहे, 2 दिवसासाठी माहेरला राहायला जाणार आहे. मग भेटायचं काय? तब्बल 6 महिन्याने भेटणार आहे आपण एकमेकाला. काय, तू पण बाहेरच आहेस? अरे वा, मग मस्तच काम की. तुझ्या घरच्यांना पण काय सांगण्याची गरज नाही, तुला कारण देण्याची गरज नाही. मग भेटूया का माझ्या घरी? अगं, तब्बल 6 महिन्यांनी भेटतोय आपण. मला तर आतुरता लागली तुला भेटण्याची. येस येस, तुला पण. अरे वा, येशील ना मग घरी? ठेवू का फोन मी? ताबडतोब ये, ताबडतोब. हा, 1-2 तास लागतील तिला घराच्या बाहेर पडायला. मी बॅग वगैरे तिला भरू लागतो, तिला हाकलपट्टी करतो तिची लवकर इथून. येणार ना मग तू? येस, चालतंय, ठीक आहे, मी वाट बघतोय तुझी. ये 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 ये, ठीक, ओके ओके, येस, या साक्षी.
अहो.
ओ, आलोच, या.
अहो, जातो मी माहेरला, 2 दिवस राहून येतो. जरा काळजी घ्या स्वतःची. असं काय नाराज झालायसा?
तसं नव्ह ग, तुला सोडून कधी राहिलं नाही ना मी.
असं काय बारक्या पोरावानी करायसा? 2च दिवस झाले की माहेरला. जातो मी.
जा जा, व्यवस्थित जा. मी तुला फोन करतो रोज संध्याकाळी, मी तुला फोन करीन 2 दिवस. हा, ठीक आहे, व्यवस्थित जा, गेल्यानंतर कॉल कर. हा, गेली बाबा एकदाची. आता आतुरता फक्त साक्षीला भेटण्याची. आहा, प्रेम करूया कुल्लम खुल्ला.
गो बाई, ह्यासनी सांगायचं विसरलंच की संध्याकाळी झोपताना दार व्यवस्थित लावा म्हणून. अगो बाई, मोबाईल पण घरातच विसरला वाटतं तो आणि आता आणाय जायला पाहिजे.
साक्षी आली वाटतं. माझ्या तर हिलाच आतुरता वाटतं मला भेटण्याची. 6 महिन्यात आले तर पण म्हटल्यानंतर आता मला डोळे झाकूनच तिचं स्वागत करायला पाहिजे. ढॅन. साक्षी ये. साक्षी, साक्षी, तुझा हात दे माझ्या हातात. साक्षी, कुठे आहे तुझा हात? अरे बाप रे, 6 महिन्यात एवढे गुबगुबीत मऊ लुसलुशीत हात झाले तुझे. साक्षी, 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 अरे बाप रे, ससा ससा दिसतोय कसा, कापूस पिंजून ठेवलाय जसा, असं मऊ गुबगुबीत गाल झालाय तुझे साक्षी. आता मला राहत नाही, मला डोळे उघडायलाच पाहिजे साक्षी.
अगं बाई, कसला आवाज आला पडल्यासारखा? अहो, काय स्वप्न बघित होता असं काय पडला असा बेडवरनं खाली?
अब तो गया काम से.
हा, होय होय, स्वप्नच पडलेलं होतं ग.
कसलं स्वप्न पडलेलं होतं ते तर सांगा.
मार की थाप.
स्वप्न नव्हे ते, काय मी सैन्यात भरती झालेलो ग आणि शत्रू माझ्या छातीत गोळी झाडली आणि मी जमिनीवर कोसळलो. जा जरा मला थोडं पाणी पाणी प्यायला घेऊन ये. देवा, हे स्वप्न आहे ते स्वप्नच राहू दे, सत्यात उतरू नकोस, नाहीतर एखाद्या कुख्यात गुंडाचा जसा एन्काउंटर करतात तशी ही बायको माझी डायरेक्ट एन्काउंटर करल.